नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती 2022च्या अनुषंगाने जी काही Phase 2 सध्या बघा आता सुरू आहे, तर तो Phase 2च्या अंतिम टप्प्यामध्ये जी काही प्रक्रिया आहे तर ती सध्या आलेली आहे. आता उमेदवारांची निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली आहे तर त्यांना ईमेलच्या माध्यमातून तसेच जे काही त्यांचं वैयक्तिक लॉग इनला सध्या ते अपडेट असेल तर ते सध्या पाहायला मिळत आहे. परंतु काही उमेदवारांचं अजून देखील कोणत्याही प्रकारची अपडेट नाही. तर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिली होती की संस्थेला सध्या जी काही प्रक्रिया करण्याच्या अनुषंगाने मुदतवाढ मिळाली आहे आणि 31 तारखेपर्यंत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया निवडी संदर्भात आणि जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात संपूर्ण प्रक्रिया होणार आहे. म्हणजे 31 तारखेपर्यंत तुम्हाला तुमची निवड झाली आहे किंवा नाही हे कन्फर्म होणार आहे. आता हे निवडी संदर्भात झालं, परंतु आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीमध्ये अनेक टप्पे सध्या होत आहेत. ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी फेज 1 सध्या बघा झाला होता, तर फेज 1मध्ये जे टप्पे झाले होते त्याच्यामध्ये बघा जो काही रेग्युलर राऊंड होता 1 नंबरचा तो लागला होता. त्यानंतर जे काही इंटरव्ह्यू संदर्भात राऊंड असेल, बरोबर, तर हे जे काही राऊंड लागल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या समांतर आरक्षणाची पदं होती, बरोबर, तर ती रिक्त राहून गेली होती. मग त्याच्यासोबत जे काही गैरहजर असेल, अपात्र असेल, ही पदं देखील तिथं रिक्त राहिली होती. मग ही संपूर्ण जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा बऱ्या मोठ्या प्रमाणावर होती आणि ही पदं आपल्याला फेज 1चा जो काही converted राऊंड होता, तर त्याच्यामध्ये सध्या पाहायला मिळाली होती, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये 3 ते 4 टप्प्यामध्ये जी काही फेज 1मध्ये भरती प्रक्रिया झाली होती, तर आता फेज 2च्या जो काही बऱ्याचशा उमेदवारांचा प्रश्न आहे का आता ज्या काही रिक्त राहिलेली पदं आहे, कारण फेज 2मध्ये देखील बऱ्याचशा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूची जे काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा रिक्त राहिलेली आहे. मग त्याच्यामध्ये सर्वसाधारण जे काही गैरहजर असलेले उमेदवारांची पदं असेल किंवा मग समांतर आरक्षणामधली पदं असेल, तर आता ही पदं नेमकी फेज 2मध्ये जो काही कन्व्हर्जन राऊंड असेल किंवा converted राऊंड असेल तर तो नेमका होणार आहे किंवा नाही, तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सध्या देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नवीन चॅनल असल्यामुळे ह्याला जास्तीत जास्त बघा सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला शिक्षक भरतीच्या संपूर्ण जे काही letest Update असेल तर ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, शिक्षक भरती जो काही Phase 2 झाला होता तर त्या अनुषंगाने बघा इथं जे काही माहिती देण्यात आली Phase 2 1 संदर्भात, तर त्याच्यामध्ये जे काही converted राऊंड होता तर त्याच्यात कशा पद्धतीने प्रक्रिया सध्या बघा झाली होती, तर त्या अनुषंगाने हे जे काही प्रसिद्धीपत्रक आहे तर हे प्रसिद्धीपत्रक इथं आलेलं होतं. आता आपल्याला माहिती आहे की फेज 1मध्ये जे काही सर्वसाधारण ह्या ठिकाणी गुणवत्ता यादी होती विदाऊटची, तर ती 11,085 उमेदवारांची लावण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी जे काही रुजू झालेले उमेदवार होते तर ते बऱ्या मोठ्या प्रमाणावर होते. परंतु सध्या रुजू होऊन देखील जे काही समांतर आरक्षणामधले उमेदवार आहे तर ते त्या ठिकाणी रिक्त राहून गेलेले होते. म्हणजे ज्या वेकेन्सी आहे तर त्या रिक्त सध्या बघा त्या ठिकाणी राहून गेल्या होत्या. त्या अनुषंगाने इथं बघा जी काही सूचना आहे तर ती सूचना देखील इथं देण्यात आली होती. आता ह्या ठिकाणी काय म्हटलं आहे की वरील जी काही यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त राहिल्या आहेत. सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळण्यासाठी शासनाकडे सादर जो काही प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव सादर करण्यात आला होता. अशा पद्धतीने इथे फेज 1च्या वेळेला सध्या बघा सूचना होती. तर आताच्या घडीला जी काही सध्या फेज 2मध्ये जी कन्व्हर्टेड यादी आहे सर्वसाधारण, तर ती सध्या बघा ह्या ठिकाणी लागणार का, तर त्या अनुषंगाने जी काही माहिती सध्या मिळालेली आहे ती देखील तुम्हाला पुढे सांगतो. त्याआधी बघा इथं जे काही converted राऊंडमध्ये महत्त्वाच्या समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिकचं जे काही बघा समांतर आरक्षण असतं, तर त्या माजी सैनिकची जी काही पदं आहे तर ती सध्या संपूर्णच्या संपूर्ण डायरेक्ट त्या ठिकाणी कन्वर्ट होत नाही. तर त्याच्यामध्ये काही जी पदं असतात तर ती पदं सध्या बघा राखीव ठेवण्यात येतात. आता ह्याच्यामध्ये जवळपास जी काही पदं असेल तर ती पदं फक्त माजी सैनिक संदर्भात त्या ठिकाणी राखीव ठेवलेली असतात. आणि त्याच्यामध्ये आता मागच्या वेळेस देखील जवळपास 400 या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 84 एवढी जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा राखीव त्या ठिकाणी उर्वरित जी काही पदं आहे तर ती पदे रूपांतरित करण्यास सध्या अनुमती दिली होती आणि काही पदे जी आहे तर ती रिक्त ठेवून उर्वरित जी काही पदं आहे तर ती रूपांतरित झाली होती. तर आताच्या फेज 2मध्ये देखील सध्या माजी सैनिकची जी काही पदं आहे तर ती पदं देखील मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांची जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया देखील अशा पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. मग ह्याच्यामध्ये भूकंपग्रस्त समांतर आरक्षणातील जे पात्र उमेदवार असेल तर ते उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबत देखील सध्या बघा पडताळणी होत असते आणि त्या अनुषंगाने जे काही कन्व्हर्टेड यादीमध्ये त्यांची जी काही पदं असेल तर ती सर्वसाधारणमध्ये तिथं कन्वर्ट सध्या होत असतात. मग मागच्या जे काही वेळेस सध्या फेज 1मध्ये जी काही कन्वर्ट झालेली जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा किती वेळामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण कार्यवाही केलेली होती. तर त्या अनुषंगाने इथं बघा शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही 3 आठवड्यात पूर्ण करण्यात आली होती. म्हणजे फेज 1मध्ये जी काही कार्यवाही आहे तर ती converted राऊंड संदर्भात फक्त 3 आठवड्यामध्ये तिथं बघा पूर्ण करण्यात आली होती. आणि त्याच्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे रूपांतरित फेरीमध्ये एकूण 5714 रिक्त पदापैकी 3150 पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या 2564 पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहे. शिफारस होत असलेल्या बाबत बघा सविस्तर जो काही तपशील आहे तर तो देखील इथं देण्यात आला आहे. म्हणजे कोणत्या माध्यमाला किती कन्व्हर्टेड जे काही पदं आहे तर ती मिळाली आणि त्यानुसार जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना संधी तिथं मिळाली होती. आता ह्याच्यामध्ये एकूण टोटल बघा इथं जे काही कन्वर्ट झालेले 3150 एवढ्या उमेदवारांना पुन्हा तिथं संधी मिळाली होती. आता ह्या वेळेला देखील सध्या फेज 2मध्ये जी काही पदं आहे तर ती पदं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर रिक्त राहून गेलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी गणित विज्ञानासंदर्भात देखील पदं पाहायला मिळणार आहे, सामाजिक शास्त्राचे देखील आहे. त्यानंतर जे काही 9 ते 10 या गटासाठी देखील सध्या बघा जी पदं आहे तर ती पदं देखील रिक्त आहे. आता त्या अनुषंगाने तुम्हाला जी काही फेज 2मध्ये आपल्याला माहिती आहे की सर्वात महत्त्वाची जी एक जाहिरात आलेली होती ती जाहिरात म्हणजे इथं तुम्हाला दाखवतो मी, ती जाहिरात या ठिकाणी बघा सर्वात जास्त मोठ्या पदाची जी काही जाहिरात होती तर ती जाहिरात या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूला जी आलेली ह्या ठिकाणी जी संस्था आहे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, बरोबर. तर ही जी काही शिक्षण संस्था आताच्या फेज 2मध्ये सध्या आलेली होती. आता ह्याच्यामध्ये जे काही सध्या बघा उमेदवार आहे तर ते उमेदवार जास्तीत जास्त इथे शिफारस झालेले उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्याच्यामध्ये एकूण जी काही पदं आहे तर ती पदं बघा किती होती तर इथं दाखवल्याप्रमाणे 429 एवढे जे काही पदं आहे तर ते पद सध्या या ठिकाणी आलेले होते, बरोबर. टोटल जी काही पदं आहे 429 पदाची जाहिरात सध्या ह्या संस्थेमध्ये आली होती आणि हे जे आहे संपूर्ण पदं ही विदाऊटची होती. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण 429च्या 29 सध्या भरले गेले तर ह्या ठिकाणी बघा अजिबात नाही, कारण ह्या ठिकाणी जे काही शिफारस झालेले उमेदवार आहे तर ते उमेदवार ऑलरेडी कुठंतरी बघा जिल्हा परिषदला किंवा त्यांचा जो काही खालचा वर्ग असेल तर त्या ठिकाणी जॉईन होते. आणि ह्या ठिकाणी जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सध्या बघा बोलवलं तर त्या ठिकाणी जे उमेदवार आहे तर ते उमेदवार मोठ्या संख्येने गैरहजर होते. आता ही जी पदं आहे तर ही पदं त्या ठिकाणी बघा जशात तसे जी काही रिक्त आहे तर ती रिक्त राहून गेले. आता याच्यामध्ये 429 जी काही पदं आली होती तर ही पदं संपूर्ण बघा 1 ते 12 ह्या वर्गासाठी इथं होती. आता ह्याच्यामध्ये जवळपास सर्व विषय तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथं मराठी विषय असेल, हिंदी विषय असेल किंवा मग इतर इंग्रजी विषय असेल, मॅथमॅटिक्स असेल, सायन्स असेल, समाजशास्त्राची देखील इथं बघा जी काही पदं आहे तर ती पदं इथं आलेली होती. सोशल सायन्स असेल, त्यानंतर या ठिकाणी पुढचा जो काही गट 9-10ची देखील मोठ्या प्रमाणावर पदं होती. त्यानंतर बघा एकंदरीत इथं जर विचार केला तर आतापर्यंत ह्या ज्या संस्थेमध्ये सध्या बघा एकूण तुम्हाला एक उदाहरण म्हणून इथं दाखवतोय की ह्या संस्थेमध्ये जवळपास जी काही भरती प्रक्रिया आली होती तर ती होती 429, बरोबर. त्यापैकी जवळपास 49 ते 50 जे उमेदवार आहेत तर ते रयतचे तिथं बघा ॲड झाले होते आणि त्याच्यामध्ये 380 जी काही पदं आहेत तर ती पदं जाहिरातीपैकी जवळपास 263 आणि गैरहजर जे आहे तर ते 127 जे काही पद आहे तर ते गैरहजर तिथं आपल्याला उमेदवार पाहायला मिळाले आणि हजर जे आहे तर ते 136 उमेदवार जे आहे तर ते सध्या बघा जवळपास तिथं हजर होते. म्हणजे ह्याच्यामध्ये जर 136 आले परंतु त्यातील जवळपास 90 पेक्षा जे काही जास्त उमेदवार असेल तर ते डॉक्युमेंटमध्ये पात्र झाले होते. म्हणजे इथे 127, बरोबर, 127 प्लस हे जे 46 असेल तर हे 46 म्हणजे इथे 173 जे काही एवढी पदं आहे, 173 म्हणजे इथे 127 प्लस 46, तर जवळपास आपण इथं राऊंड फिगर जर बघितलं तर 170च्या आसपास जी काही पदं आहे 429 मधली, तर एवढी पदं सध्या तिथं रिक्त आतापर्यंत त्या ठिकाणी राहून गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ही जी काही संपूर्ण पदं आहे 170च्या आसपास, तर ही फक्त एका संस्थेमधली पदं आहे रिक्त. तर अजून बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी जे काही रिक्त राहिलेली पदं आहे तर ती पदं सध्या पाहायला मिळत आहे. तर आता ह्याच्यामध्ये जी काही संपूर्ण बघा पहिली ते 12वीपर्यंत ही पदं असणार आहे. आता इथे जास्तीत जास्त रिक्त सध्या राहून गेलेले आहे, कारण ह्या ठिकाणी ऑलरेडी सिलेक्टेड उमेदवार आहे तर ते तिथं आले होते. तर महत्त्वाचा जो काही तुमच्या मनामधील जो प्रश्न आहे की जे सध्या फेज 1मध्ये converted राऊंड सध्या झाला होता, बरोबर, तर त्या अनुषंगाने फेज 2मध्ये देखील सध्या जो काही converted राऊंड असेल तर तो converted राऊंड सध्या बघा इथं होणार का, तर त्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते की converted राऊंड संदर्भात मराठी माध्यम असेल किंवा जो काही उर्दू माध्यमाचा जो काही ओपन converted राऊंड असेल तर त्या अनुषंगाने जी काही सकारात्मक चर्चा आहे तर ती सध्या होत आहे. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जे काही संघटना असेल आपल्या वतीने देखील converted राऊंड व्हावा त्या अनुषंगाने जे काही निवेदने असेल, पत्रव्यवहार असेल तर तो सध्या बघा इथं सुरू केलेला आहे. तर आयुक्त स्तरावरनं जी काही माहिती सध्या मिळते converted राऊंड संदर्भात तर तो सध्या लवकरात लवकर लावावा आणि जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती संपूर्ण बघा त्या ठिकाणी पार व्हावी. त्या अनुषंगाने आयुक्त कार्यालयाच्या वतीने देखील सकारात्मक जी काही बाब आहे तर ती सध्या त्या ठिकाणी घडताना आपल्याला पाहायला मिळते. तर converted राऊंड संदर्भात जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा त्या ठिकाणी होणार अशा पद्धतीची जी काही मीटिंग असेल तर ती मीटिंग देखील तिथं होणार आहे, जेणेकरून हे जे काही कन्व्हर्टेडची पदं आहे तर ही पदं लवकरात लवकर कशी भरता येईल त्या अनुषंगाने सकारात्मक जी काही चर्चा असेल तर ती चर्चेच्या अनुषंगाने बैठक होणार आहे. आणि बैठक झाल्यानंतर लगेच जो काही प्रस्ताव असेल converted राऊंड संदर्भात तर तो लवकरात लवकर सध्या बघा शासनाला सादर करून जी काही पदं आहे तर ती पदं मे बी इथं भरली जाऊ शकतात. तर त्या अनुषंगाने आधी सध्या जी काही मीटिंग असेल, बैठक असेल तर ती बैठक त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर ह्याच्यावरती जो काही निर्णय असेल तर तो निर्णय घेतला जाईल. तर मे बी इथं जे काही फेज 1मध्ये ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी converted राऊंड सध्या बघा घेण्यात आला होता तर त्याच धर्तीवर सध्या जी काही Phase 2 आहे तर त्या फेज 2मध्ये देखील या ठिकाणी जो काही converted राऊंड असेल तर तो converted राऊंड संदर्भात जो काही विचार आहे तर तो विचार सध्या त्या ठिकाणी होत आहे. तर 100% या ठिकाणी जो काही converted राऊंड असेल तर तो converted राऊंड ह्या ठिकाणी होऊ शकतो, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना पुन्हा जी काही संधी असेल, जे उमेदवारांचा 2-3 मार्काने सध्या बघा नंबर या ठिकाणी राहून गेला आहे सिलेक्शनचा, तर त्यांना नक्की इथं संधी सध्या मिळू शकते. तर त्या अनुषंगाने जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न सध्या आपण देखील करतोय. नक्कीच बघा जो काही converted राऊंड असेल तर तो सध्या इथं लावला जाईल. तर त्या अनुषंगाने जशी जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर त्यासाठी तुम्ही हे जे चॅनल आहे आपलं नवीन चॅनल आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, तर ह्याला जास्तीत जास्त शेअर करा, इतरांपर्यंत सबस्क्राईब संदर्भात पोहोचवा, जेणेकरून ह्याच्यावरती तुम्हाला जे काही पुढील अपडेट असेल तर त्या नक्कीच बघा इथं पाहायला मिळतील. तर सध्या तरी converted राऊंड होणार अशा पद्धतीची जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या मिळत आहे. तर ही एक महत्त्वाची काही सकारात्मक बाब होती, कारण बऱ्याचशा जी काही पदं आहे तर ती पदं रिक्त आहे आणि ही रिक्त पदं सध्या भरली गेली पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे उमेदवार सध्या आस लावून बसलेले त्यांना त्या ठिकाणी संधी नक्कीच अवेलेबल होणार. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची बघा माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तुमच्या काही कमेंट असतील, सुझाव असतील तर नक्की कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ, बरोबर. तर भेटू आपण पुढच्या माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.